माझा जीव जडला तुझ्यावरी, तुझा माझ्यावरी कधी जडलाच नाही. मी दुःखी तुझ्याविना, तुला माझ्या नसण्याने कधी फरक पडलाच नाही. तू नाही मिळणार माहिती आहे मला, पण तुला मिळवण्याचा हट्ट मी अजूनही सोडलाच नाही. आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलाला कधीच नावं ठेवायची नाहीत, कारण भाकरी आज शिळी आहे पण तिनं काल आपलं पोट भरलं होतं, आणि चप्पल आज तुटली आहे पण तिनं काल आपल्या पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची असते, फक्त तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. मन दुखावल्यानंतर दाखवलेलं प्रेम अनेकदा अपराधी भावनेतून आलेलं असतं. ते प्रेम शब्दांनी मोठं दिसतं पण कृतीत कमी पडतं. जखम झाल्यावर दिलेली मलमपट्टी वेदना कमी करते पण आठवण पुसत नाही. आधी समजून घेतलं असतं तर नंतर सावरण्याची वेळ आली नसती. दुखावलेलं मन पुन्हा विश्वास ठेवताना हजार वेळा विचार करतं. उशिरा दिलेलं प्रेम कधीकधी अधिक वेदनादायक ठरतं, कारण ते प्रेम गरजेपोटी आहे की खऱ्या जाणीवेतून हे मन ओळखतं. प्रेम हे वेळेवर मिळालं तरच सुरक्षिततेची भावना देतं. जखम करून आधार देणं ही माणुसकीची कसोटी नसते. न दुखावता जपणं ही खरी प्रेमाची ओळख असते. मन सांभाळून घेतलं तर शब्दांची गरज उरत नाही. म्हणूनच प्रेम हे पश्चातापाचं नाही तर आधीचं कर्तव्य असायला हवं. पुरुषाला कधीतरी ओळखा. तो रागावतो तेव्हा त्याला घट्ट मिठी मारा. तो काही चूक नसतानाही सॉरी म्हणतो तेव्हा ते त्याचा अहंकार नव्हे तर त्याचं प्रेम दाखवतो. तो खूप प्रोटेक्टिव्ह होतो तेव्हा ते त्याच्या ओव्हरथिंकिंगचं लक्षण असतं. तो तुझ्या डोळ्यात बघतो तेव्हा तो तुला एक अमूल्य आत्मा म्हणून पाहत असतो. तो तुला काही शिकवतो तेव्हा तो इच्छितो की तू अधिक परिपक्व बनावीस. तो तुला मिठी मारतो तेव्हा त्याला अजून गहिरं आलिंगन हवं असतं. तो म्हणतो कुणाशी बोलू नकोस तेव्हा तो इतरांच्या नियतीला ओळखतो. तो तुझ्या कपाळावर चुंबन घेतो तेव्हा तो सांगत असतो, तू माझ्यासाठी सर्वात सुंदर स्त्री आहेस. वाटले मलाही तुझ्या आठवांचे ते गोड शब्द व्हावे, उतरावे त्या पानावर आणि तिथेच स्तब्ध व्हावे. तू वाचावे मला कवितेसारखे, मायेने प्रेमाने लाडाने मी पाहावे तुला न्याहाळताना आणि शब्दही व्हावे. व्हावा तुझा स्पर्श मला त्या भावनेच्या माझ्या अक्षरांना, अन वाटते मीही वारंवार नव्याने तुझा प्रारब्ध व्हावे. द्यावा हात घ्यावी वचने शपथा, जावे सामावून क्षितिजापार, अन तुझ्या त्या प्रेमापायी मी आयुष्यभर कटिबद्ध व्हावे.
मला प्रेम दाखवता येत नाही, पण जेवढं पण आहे स्वतःपेक्षा जास्त तुझ्यावर आहे. कोणीतरी खूप छान बोललं आहे, पुस्तकातून शिकायला गेलं तर झोप येते आणि आयुष्यानं शिकवलं तर झोप उडून जाते, कारण अनुभवाचा धडा कुठल्याही पानावर लिहिलेला असतो.